नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो. स्वामी म्हणतात, फसवणारे कोणीही असो पण वाचवणारा मी आहे. तुमच्याजवळ फक्त मला हाक मारा, मी धावत येईन. स्वामी भक्त हो, असेच नवनवीन संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर स्वामी म्हणतात, जर माणूसच नाही राहिला तर त्यांच्या चुकाच तरी काय करणार, म्हणून सगळ्यांना माफ करत चला. छोट्या छोट्या गोष्टींचं टेन्शन घेतं तेच लोक घेतात जे प्रामाणिक असतात. बेईमान लोकांना काहीच फरक पडत नाही, कारण जे निर्लज्ज असतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, ज्यांना कोणीही कोणाशी बरोबरी करत बसू नका. तुम्ही तुमच्या मार्गाने चालत राहा. आज ना उद्या तुमचे पण सुखाचे दिवस नक्की येतील, यावर विश्वास ठेवा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आपल्या चांगुलपणावर इतकं प्रामाणिक राहा की जो कोणी आपल्याला फसवेल तो आयुष्यभर तरसला पाहिजे की आपण किती चांगल्या व्यक्तीला गमावला आहे. बाळा, मी तुला त्रास देणाऱ्यांमध्ये नाही तर त्रास सहन करणाऱ्यांमध्ये पाठवले आहे आणि मी नेहमी त्रास देणाऱ्यांच्या नाही तर त्रास सहन करणाऱ्यांच्या पाठीशी उभा आहे. स्वामी म्हणतात, कावळे कावकाव करून कोकिळेचा आवाज दाबू शकतात, परंतु स्वतःचा आवाज गोड बनू शकत नाहीत. त्याप्रमाणे निंदा करणारा व्यक्ती सज्जनाला बदनाम करू शकतो, पण स्वतःला सज्जन कधीच बनू शकत नाही. जीव जडला तुमच्या चरणी, मार्ग अवघे मोकळे झाले, माझे न राहिले काही सारे, जीवनच स्वामीमय झाले. स्वामी सांगतात, चांगले करूनही काही लोक वाईट समजत असतील तर तो तुमचा दोष नाही. कदाचित तुम्हाला ओळखणे इतपत त्यांची पात्रता नसेल. स्वामी म्हणतात, ज्यांना स्वतःच्या खोटेपणावर पण विश्वास खूप असतो अशा निर्लज्ज लोकांसोबत वाद घालण्यात काहीच अर्थ नसतो. बऱ्याचदा जेव्हा औषध गोळ्या काम करत नाही तेव्हा मनातील सकारात्मक भावना काम करतात. मनातील सकारात्मक भावना ही जगातील सर्वात मोठी ऊर्जा आहे, रोग दूर करणारी शक्ती आहे. या क्षणापासून जर तुम्ही मनात ही भावना ठेवली की माझे चांगलंच होणार आहे, तर तो भावच तुमच्या भोवती एक पॉझिटिव्ह ऊर्जेचे कवच तयार करतो व तुमचे आयुष्य 100% बदलते. दत्त म्हणजे काय? स्मरण करताच समोर उभा राहतो तो दत्त. जो संकट तुमच्या समोर पोहोचण्या अगोदर जो आपल्या मदतीला धावतो तोच दत्त. जो आपल्या भक्तांचे अनंत अपराध आपल्या झोळीत टाकतो तो दत्त. जो सुखदुःखाच्या पलीकडे आहे तो दत्त. जो त्रिगुणात्मक आहे, उत्पत्ती स्थिती लय त्यांच्या अधीन आहे तो दत्त. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जीवनाच्या प्रत्येक समस्येत मार्ग दाखवता तुम्ही. जेव्हा काय करावे काहीही समजत नाही तेव्हा आठवता तुम्ही. तुमच्यासारख्या गुरूंना मिळून खरोखर धन्य आहोत स्वामी. स्वामी सांगतात, इथेच कमवायचे आहे आणि इथेच गमवायचे आहे, म्हणून कोणाला काही देता आलं नाही तरी चालेल, पण कोणाचे मन दुखू नका, कारण माणुसकीचं मोल हे पैशापेक्षा खूप मोठं असतं.
समोरच्याने कितीही राग केला तरी त्याचे हृदय प्रेमाने जिंकायचे सामर्थ्य ठेवा. राग तर प्रत्येक व्यक्ती करतो, पण जो राग असून सुद्धा त्या रागावर आवर घालतो तोच जीवनात पुढे सरकतो. एखाद्या अडचणीत देवाने तुमचे लगेच ऐकले की तुमची श्रद्धा वाढते, उशिरा ऐकले की तुमची सहनशक्ती वाढते, पण ऐकलेच नाही तर देवाला ठाऊक आहे ही अडचण तुमची तुम्ही सोडू शकता. स्वामी म्हणतात, आयुष्यात त्याच व्यक्तीवर विश्वास ठेवा जो तुमच्या अंतःकरणातील या तीन गोष्टी ओळखेल: आपल्या हसण्यामागील दुःख, रागवण्यामागील प्रेम आणि शांत राहण्यामागील कारण. तुमची मनस्थिती कधीच हळवी ठेवू नका, कारण हळवं मन ज्याचं असतं त्याला आजकालच्या जमान्यात गोड गोड बोलून पद्धतशीर फसवलं जातं. तुझा आमच्यावर जो विश्वास आहे तो असाच कायम ठेव, कारण हा तुझा विश्वासच तुला तुझ्या प्रत्येक संकटातून बाहेर काढेल. ते नातं खूप सुंदर असतं जिथे डोळ्यांची भाषा हृदयाला समजत असते. जी गोष्ट स्वतःच्या मनात आहे ती गोष्ट बोलण्याची स्वतः हिंमत ठेवा आणि जी गोष्ट दुसऱ्याच्या मनात आहे ती गोष्ट समजून घेण्याची स्वतःमध्ये क्षमता ठेवा. गुरुकृपा कधी असते विश्वास ठेवा. स्वामींचं नियोजन अचूक आहे, योग्य वेळी योग्य घटना घडतेच. स्वामी म्हणतात, माझ्या प्रत्येक निर्णयावर आनंदी राहा, कारण मी तेच देत असतो जे तुला आवडतं. मी ते देत नाही जे तुला आवडतं, मी तेच देतो जे तुझ्यासाठी चांगलं आहे, जे तुझ्यासाठी योग्य आहे. स्वामी म्हणतात, प्रत्येक गोष्टीची वेळ निश्चित आहे, <clears throat> ठिकाण निश्चित आहे. तुम्ही कुठे जात नाही, तुम्हाला नेले जाते. खेळ तुमचा नसतोच, खेळ त्याचा असतो. श्री स्वामी समर्थ. झालं गेलं विसरून जा हे दुसऱ्याला सांगणं खूप सोपं असतं, पण जेव्हा वेळ स्वतःवर येते ना त्यावेळेस कळतं ते किती अवघड आहे. स्वार्थी आणि मोठेपणा सोडला की माणसाला आनंद घेता येतो आणि देताही येतो. आयुष्यात स्वामी आले, मन स्वामीमय झाले, मनाची भीती गेली, मन निशंक झाले. स्वभाव बदलायला लागला की समजायचं पाखरांना दाना घालणारा दुसरा मालक भेटलाय. चमत्कार हा त्यांच्याच आयुष्यात घडतो जे प्रामाणिकपणे मेहनत करत असतात. मिले तो उनकी कृपा, ना मिले तो उनकी इच्छा. हेच आमचे गुरु, इथूनच आमचे अस्तित्व सुरू होते. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्हाला वाईट अनुभव आला म्हणून लगेच स्वप्नांचा पाठलाग करणं सोडू नका. तुम्ही जिंकण्यासाठी जन्माला आला आहात. वाईट दिवसांना जिंकू देऊ नका. मिळे जगाच्या पाठीवर कुठेही गेलात तरी स्वामीसारखा सुंदर सोबती कुठेच भेटणार नाही. स्वामी जो माझ्यासाठी 4 पावले चालतो त्यांच्यासाठी मी 100 पावले चालून येतो. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, एकटं चालायला शिकलो तेव्हा समजलं माझ्या पाठीशी स्वामीशिवाय कोणीही नाही. कुठूनही घसरावं माणसानं, फक्त नजरेतून घसरू नये, कारण मोडलेल्या हाडांवर उपचार होऊ शकतो पण मनावर नाही.
स्वामी, जीवनाच्या बँकेत पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधीच बाउन्स होणार नाही. आज स्वामींचं एक वाक्य आठवलं आणि एकदमच चेहऱ्यावर हसू आले. इतकंही पळू नकोस कशामागे की पायांऐवजी मन थकेल. स्वामी म्हणतात, माझ्या भक्तांच्या आयुष्याचं लेखक मी आहे. ज्या दिवशी माझ्या भक्तांची सहनशक्ती संपेल तेव्हा मी त्यांच्या आयुष्याचा धडा बदलून टाकेल. गरिबाच्या हाताला धरून चला. त्यांच्याजवळ धन नसतं पण मन मात्र खूप मोठं असतं. श्रीमंताचं बोट सुद्धा धरू नका, कारण त्यांचं फक्त नाव मोठं आणि लक्षण खूप छोटं किंवा खोटं असतं. स्वामी म्हणतात, आता स्वतःसाठी जग. खूप झालं सगळ्यांचा विचार, आता फक्त तुझा विचार कर. स्वामी म्हणतात, जीवनात कितीही वाईट प्रसंग येऊ द्या, चांगलं वागणं कधीच सोडायचं नाही. थोडा उशीर लागतो पण विजय हा नेहमी सत्याचाच होतो. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कधी कोणाला समजवायचं प्रयत्न करत बसू नका, कारण माणसं तेवढं समजतात जेवढी त्यांची कुवत असते. प्रत्येक मुलगा एकसारखा नसतो. तारुण्यात काही मुलं पण उदास राहतात, कारण प्रत्येक मुलाचा मुद्दा हा फक्त प्रेमाचा नसून घरच्या जबाबदारीचाही असतो. श्री स्वामी समर्थ. तुमचे जीवन, तुमचा पैसा, तुमचे नियंत्रण, खर्च करण्याच्या पद्धती, इन्व्हेस्टमेंटचे प्रकार, जीवनाचे आर्थिक गोल प्राप्त करायचे त्याचा प्लॅन बनून मिळेल. श्री स्वामी समर्थ. दरलेल्या मनाला आशेचे नवे पंख देणारे म्हणजेच माझे स्वामी. माझ्या आयुष्यात सर्वात महत्त्वाचं पान म्हणजेच आपली swamiseva. स्वामी म्हणतात, कधी कधी पडलो तर स्वतःच उठावे लागते, कारण लोक पडलेला पैसा उचलतात, आपल्याला नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, आयुष्यात इतकं पण भावनिक होऊ नका की स्वतःला दुखवाल, पण आयुष्यात इतकं पण कठोर होऊ नका की दुसऱ्यांना दुखवाल. स्वामी सांगतात, जर जीव लावणारी व्यक्ती जर तुमच्यासोबत असेल तर तुमचे वाईट दिवस सुद्धा चांगले जातात. श्री स्वामी समर्थ. जेव्हा कुठेही मनाला आराम मिळत नाही तेव्हा माझे पाऊल आपोआप स्वामीच्याकडे वळतात. स्वामी म्हणतात, आता स्वतःसाठी जग, खूप झाला सगळ्यांचा विचार, आता फक्त तुझा विचार कर. प्रत्येकाच्या वेदना सारख्याच असतात, पण प्रत्येकाचा उत्साह वेगवेगळा असतो. काही निराश होऊन विस्कळीत होतात, तर काही संघर्ष केल्यावर यशस्वी होतात. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, संयम ठेवा, आयुष्यात काही गोष्टी उशिराच भेटतात. माणसापुढे जोडलेल्या हातापेक्षा देवापुढे जोडलेले हात जास्त बळकट बनतात.
मला कधीच हरवल्यासारखं वाटत नाही, कारण मला माहीत आहे की मी त्यांचा आहे. कोणाकडे काय आहे आणि माझ्याकडे काय नाही याचा विचार मी कधीच करत नाही, कारण देवानं जे दिलं आहे ते पण कोणापेक्षा कमी नाही. विश्वास ठेव, अरे जो माझा हात पकडतो त्याला कधी कोणाचे पाय पकडण्याची गरज भासत नाही. अशक्यही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. कधी कधी कुणावर आपण एखाद्यावर इतका विश्वास ठेवतो ना की आपल्याला असं वाटतं की ही व्यक्ती मला कधीच सोडून जाणार नाही, या व्यक्तीपासून मला कधीच दूर व्हावं लागणार नाही. आणि आयुष्यात अशी वेळ सुद्धा येते जेव्हा त्यांचं दुःख त्याचं आपल्याला दूर जावं लागतं. आता त्या दूर होण्याची बरीचशी कारणं असू शकतात, पण आपल्याला त्यावेळी त्या व्यक्तीपासून डिटॅच होणं खूप जास्त कठीण जातं. म्हणून भगवद्गीता सुद्धा आपल्याला डी अटॅचमेंट शिकवते. याचा अर्थ असा नाही की आपण कोणत्याही व्यक्तीशी इमोशनली नातंच बनवायचं नाही. याचा अर्थ असा आहे की आपण याची जाणीव ठेवली पाहिजे की या जगातील प्रत्येक गोष्ट परिवर्तनशील आहे. फक्त इतकंच आहे की काही व्यक्ती खूप काळासाठी सोबत राहतात आणि काही फक्त थोड्या काळासाठी, पण जातात मात्र सगळेच. एखादी व्यक्ती बदलामुळे, वागणुकीमुळे किंवा सिच्युएशनमुळे तुमच्यापासून दूर होईल, तर एखाद्या व्यक्तीला मृत्यू तुमच्यापासून दूर करून देईल. म्हणून ही गोष्ट ॲक्सेप्ट करा की या जगात प्रत्येक गोष्ट परिवर्तनशील आहे. म्हणून या सत्याला स्वीकारा आणि येणाऱ्या सिच्युएशनसाठी स्वतःला तयार करा. श्री स्वामी समर्थ. जेव्हा तुम्हाला कोणाची तरी उणीव जाणवू लागते तेव्हा समजून जा की त्या व्यक्तीचं अस्तित्व तुमच्या आयुष्यात खूप खोलवर गेलं आहे. सगळ्यात सुंदर नातं हे दोन डोळ्यांचे असते. ते एकाच वेळी उघडझाप करतात, एकाच वेळी रडतात, एकाच वेळी झोपतात, तेही आयुष्यभर एकमेकांना न बघता. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, नेहमी मन निर्मळ ठेवा व प्रामाणिक ठेवा. कोणी कितीही फसवले तरी एक लक्षात ठेवा, प्रामाणिक माणसाच्या पाठीशी नेहमी सत्य आहे. स्वामी म्हणतात, जीत असो वा हार, कोणतीही गोष्ट असू दे, त्याचा शेवट हा ठरलेलाच असतो. म्हणून मनात शंका न आणता कामाला सुरुवात करा. स्वतःवरचा विश्वास महत्त्वाचा असतो. ज्याच्या मनात समोरच्याला सुखी पाहण्याचा भाव असतो त्याच्या इतकं समाधानी जगात दुसरं कोणीच नसतं. मोठमोठ्या शब्दांनी नातं टिकत नसतं, तर छोट्या छोट्या भावना समजून घेता आल्या पाहिजेत. आरशाची किंमत भलेही हिऱ्यापेक्षा कमी असेल, पण लाखभर हिऱ्याचे घातलेले दागिने पाहायचे तर 50 रुपयांचा आरसाच लागतो. देवाने दिले त्यातलं थोडंसं इतरांनाही देऊन पाहावं. तो देव होता नाही आलं तरी थोडंसं माणूस होऊन माणसासाठी जगावं. स्वामी सांगतात, दुनियेत हजारो नाती जोडा, पण एक नातं असं जोडा की जेव्हा ते हजार तुमच्या विरोधात जातील तेव्हा ते एक असलेलं नातं तुमच्या सोबत असेल. माणसं पण ती जपा जी तुम्हाला जपण्याचा प्रयत्न करतात. दुःखाचे रूपांतर सुखात होईल, फक्त तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांचे नाव घ्यायला विसरू नका. समाजाच्या भीतीने आपले निर्णय बदलू नका, कारण समाज फक्त ज्ञान देतो, खायला भाकरी नाही देत.
स्वामींचे मोलाचे विचार. स्वामी नेहमी सांगतात, सगळं काही हवं तसं मिळत नाही, कुठेतरी तडजोड करावीच लागते. घरातील व्यक्तीची प्रगती. जेव्हा प्रत्येकजण तुम्हाला दूर ढकलत असेल तेव्हा फक्त देव तुम्हाला मिठी मारेल. स्वामी सांगतात, नाती टिकवणं आजकाल अगरबत्तीसारखं झालंय. स्वतः जळून जायचं पण दुसऱ्याला सुगंध देत राहायचं. खटू पण सत्यच आहे. माझे स्वामी म्हणतात, जे विधिलिखित आहे ते होणारच, तू काळजी का करतो? जे उशिरा मिळतं ते सर्वोत्तम असतं. श्री स्वामी समर्थ. स्वामी सांगतात, माणसाने विचार करण्यात वेळ वाया घालवण्यापेक्षा प्रयत्न करण्यात घालवावा, कारण विचाराने माणूस खचतो आणि प्रयत्नाने माणूस प्रगतीपथावर पोहोचतो. श्री स्वामी समर्थ. कोण आहे स्वामी? हे स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज हे ब्रह्मांडाचे नायक, चालक, पालक आहेत. जो स्वामींना मनापासून हाक मारतो तो स्वामींपर्यंत नक्की पोहोचतो. भेट न होताही जर मन ओढ घेत असेल तर समजायचं की जीव मनापासून लागलाय. आयुष्याचा काही भरवसा नाही. जो तुमच्याशी हसतोय, तुम्हाला आनंदी करतोय, जो तो तुम्हाला कधी सोडून जाईल माहीत नाही. म्हणून कोणावर नाराज होऊ नका. कोणास ठाऊक कोणाची सोबत किती काळ टिकेल. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आजच्या संदेशातून खरंच तुम्हाला खूप शिकायला मिळाले आहे याची अपेक्षा मी करते. आणि जर असेच नवनवीन संदेश आपल्या चॅनलवरती ऐकायला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन संदेशासोबत. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सर्वात म्हणजे स्वामी संदेश ऐकत राहा. धन्यवाद.